आपल्या ध्येयाच्या दिशेने चालत राहिलो की ऑटोमॅटिक या ठिकाणी मार्ग सापडत जातो म्हणतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे तर काही पदांसाठी सरकारने वयवाढ सुद्धा दिलेली आहे. आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी पाहण्यापूर्वी तुम्ही जर अजून थोडा जरी उशीर केला तर तुम्ही या भरत्या भरू शकणार नाही हे लक्षात ठेवा, कारण सध्या भरपूर साऱ्या भरत्या सुरू आहेत मित्रांनो. ठाणे DCCमध्ये 10वी 12वीवरून भरती सुरू आहे, 8वी पासवरून भरती सुरू आहे. ससून रुग्णालयामध्ये परमनंट सरकारी नोकरीची भरती सुरू आहे मित्रांनो 10वी पासवरून. इथं तर महिलांसाठी स्पेशल भरती आहे आया नावाची. त्यानंतर कक्षसेवक नावाची भरती चांगली सुरू आहे. पुरुष पण या ठिकाणी भरू शकतात, महिला पण भरू शकतात मित्रांनो. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेमध्ये 12वी सायन्सवाल्यांसाठी भरती सुरू आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भरती सुरू आहे. त्याचे सगळे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या EXAMWADI YouTube चॅनलवरती बनवलेले आहेत. नागपूर महानगरपालिकेची 26 तारखेपासून भरती सुरू होत आहे. अशा भरपूर साऱ्या मिरज सांगलीमध्ये या ठिकाणी GMCमध्ये भरती सुरू आहे. गट ड ची भरती सुरू होते मित्रांनो 10वी पासवरून. म्हणजे एवढ्या सगळ्या भरत्या सुरू आहेत आणि 1 ते 2 दिवसामध्ये काहींची तारीख संपून पण जाईल, तरी पण तुम्ही जर अजून भरला नसेल तर मित्रांनो काय म्हणायचं तुम्हाला, म्हणजे फॉर्म भरून घ्या, ठीक आहे. ह्या भरत्या सुरू आहेत, पुन्हा पुन्हा अशा 10वी पासवरून 8वी पासवरून भरत्या येत नसतात, सध्या सुरू आहेत. तुमचं वय बसतं आहे तर भरून घ्या. आणि तुम्हाला वाटते की नको सेपरेट सेपरेट कुठं व्हिडिओ बघत बसावं, तर एकच व्हिडिओ पहा. 40,000 महाराष्ट्र शासनाची मेगा भरती, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला भेटून जाईल, टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन केला असेल तर त्या ठिकाणी भेटून जाईल. हा व्हिडिओ पहा, 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, परंतु सगळं A to Z Maharashtra शासनाच्या मेगा भरतीबद्दल माहिती दिलेली आहे. सोबतच ह्या ऑफरचा जर लाभ घेतला नसेल तरी ऑफर मित्रांनो आता कधीही कोणत्याही क्षणी संपून जाईल, कारण ही फक्त आणि फक्त तुमच्यासाठी गरजू विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी ऑफर लागू केली फक्त 99मध्ये. जे बाजारामध्ये जर आपण मार्केटमध्ये जर बघितलं तर याची प्राइस मित्रांनो 12 ते 14,000 रुपये आहे. आपण ऑफरमध्ये जर आपण या ठिकाणी देत असतो तर ऑफरमध्ये जर या ठिकाणी याची ऑफर प्राइस बघितली तर याची ऑफर प्राइस आहे मित्रांनो 4538 रुपये. परंतु खास आपल्यासाठी मित्रांनो ही ऑफर आता सध्या फक्त 99 रुपयामध्ये, म्हणजे हे सगळे ई बुक्स तुम्हाला भेटून जातील. 25 ई बुक्स आहेत, सोबत तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ लेक्चर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटत आहेत. हे सगळं आणि सगळं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK यामध्ये सांगितल्या पद्धतीने हे सगळं कंटेंट फक्त 99 रुपयामध्ये ऑफरमध्ये सुरू आहे. मर्यादित काळासाठी ऑफर आहे, कधीही कोणत्याही क्षणी ऑफर संपून जाईल, त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. 7248930176 या नंबरला काय करायचं आहे, फक्त 99 रुपये मित्रांनो फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट मित्रांनो दिलं जाणार आहे. सगळं काही यामध्ये कंटेंट दिलं जे की या ठिकाणी सरळ सेवा भरतीसाठी, मग पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, या सगळ्या सरळ सेवा भरत्या, महानगरपालिका, ZP भरत्या, ह्या सगळ्यांसाठी लागणारं जे या ठिकाणी कंटेंट आहे ते सगळं कंटेंट दिलं आहे. संपूर्ण मी PDF जे आहे यामध्ये काय काय भेटतंय ते सगळं मित्रांनो मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे. इथं सगळे अपडेट पण तुम्हाला भेटतात, त्यामुळे हा सुद्धा टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून ठेवा. आणि इथं मी ती लिंका सुद्धा दिलेल्या आहेत अप्लाय करायच्या सध्या सुरू असलेल्या 10वीवरून 8वीवरून, तर त्याचे सुद्धा या ठिकाणी तुम्ही काय करा, फॉर्म भरून घ्या. किंवा तुम्हाला काही समजलं नाही की कोणता फॉर्म भरावा, काय करावा किंवा ही ऑफर 99 रुपयाची कशी घ्यावी, तर बिंदास या नंबरला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, मी तुम्हाला अजून सविस्तर सोप्या भाषेमध्ये सांगेल.
परंतु अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असं समजूया की तुम्ही ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा फॉर्म भरला असेल, ससून रुग्णालयाचा या ठिकाणी भरला असेल, ठाणे महानगरपालिकेचा भरला असेल, ठीक आहे. बाकी मीरा भाईंदरमध्ये जर पात्रता बसत असेल तर भरा, नागपूरमध्ये पात्रता बसत असेल म्हणजे टायपिंग झाला असेल तर किंवा टेक्निकल ANM GNM झाला असेल तर भरू शकता. बाकी 8वी पास 10वी पास हे जर पाहिजे असेल तर तुमच्यासाठी दोन महत्त्वाच्या भरत्या आहेत, ठाणे DCC आणि ससून रुग्णालय, ठीक आहे, यासाठी भरा. जर 12वी सायन्स झाला असेल तर ठाणे महानगरपालिकेमध्ये MPWचे सध्या फॉर्म सुरू आहेत तर ते तुम्ही या ठिकाणी भरू शकता. बघा, नुकतीच या ठिकाणी लोकमतला ही न्यूज आलेली आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने जी या ठिकाणी वयवाढ दिलेली आहे त्याच्याबद्दल दिलेली आहे, कोणत्या पदासाठी दिलेली आहे, तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर वयाची अट विसरा, राज्यात 15,000 पोलिसांची भरती, म्हणजे 15,000 पोलीस भरतीसाठी वयवाढ दिलेली आहे. मग आता नेमकं कास्टसाठी किती वय असेल, अदरसाठी किती वय असेल ते पण आपण यामध्ये थोडक्यात डिस्कस करू. आणि आता जे सध्या मी तुम्हाला सांगितलं ससून रुग्णालय असेल किंवा ठाणे महानगरपालिकेची भरती असेल किंवा ठाणे जिल्हा सहकारी बँकेची भरती असेल किंवा नागपूर महानगरपालिकेची भरती असेल, यासाठी किती असेल, पोलीस भरतीसाठी किती असेल ते पण डिस्कस करूया. बघा, जिल्हा स्तरावर होणार निवड, तरुणांना मिळणार नोकरीची संधी, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही भरती राबवली जाते, प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या जागा असतात, परंतु आपण या ठिकाणी एकच फॉर्म भरू शकतो हे पण या ठिकाणी लक्षात ठेवा. पाठीमागच्या भरतीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी भरपूर म्हणजे काहींनी सोलापूरला पण भरला, काहींनी पुण्याला पण भरला, त्यामुळे ते पुढं त्यांना प्रक्रियेमध्ये काय झाली, बाधा आली, प्रॉब्लेम क्रिएट झाले. तसं करू नका. स्पष्ट त्यांनी सांगितलंय की या ठिकाणी एकच अर्ज, म्हणजे तुम्ही पुणेसाठी भरला पुणे शिपाईसाठी तर पुणे शिपाईसाठीच भरा, सोलापूर शिपाई पोलीस शिपाईसाठी भरला तर सोलापूर पोलीस शिपाईसाठीच तुम्ही भरायचं, म्हणजे एका पदासाठी एकच. बाकी तुम्हाला बँड्समनसाठी भरायचं असेल तर वेगवेगळ्या ठिकाणी मग हिथं एक भरू शकता किंवा हिथं पोलीस शिपाईचा भरला, हिथं बँड्समनचा भरला तरी पण चालू शकतं, असं त्यांचा अर्थ आहे. फक्त एका पदाला एकच अर्ज भरायचा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ही जी भरती असते ते पुणे असेल, मुंबई, नाशिक या ठिकाणी जागा पण जास्त असतात आणि तिथं फॉर्म पण जास्त येतात असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे पाठीमागच्या अंदाजावरून. त्यानंतर या ठिकाणी ह्या पदांसाठी जी भरती आहे म्हणजे कोणकोणती या ठिकाणी जर आपण बघितलं, पोलीस शिपाई आहे, वाहन चालकसाठी सुद्धा या ठिकाणी भरती होत आहे. सोबतच आपण मग आपल्या टेलिग्रामला पण ह्या GR पण टाकलेला आहे, तिथं पण तुम्हाला आपल्या सगळं तुम्हाला पाहता येईल की बाबा नेमक्या कोणत्या पदासाठी किती जागा आहेत. पोलीस शिपाईला आपण 12,399 जागा आहेत, पोलीस शिपाई चालकला 234 आहे, बँड्समनला 25, सशस्त्र पोलीस शिपाईला 2393 आहेत, कारागृह शिपाईला 580 आहेत. अशा 15,631 जागा या ठिकाणी येणार आहेत असं संपूर्ण GR already Maharashtra शासनाने मागच्याच काही दिवसामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे. पुढे जर या ठिकाणी आपण बघितलं तर इथं काय दिलेलं आहे मित्रांनो, तर वयोमर्यादा ओलांडलेल्यांना मिळणार संधी. म्हणजे आता बघा 2022-23 यामध्ये सरकारने जाहीर केलं होतं की तुम्हाला पुढच्या भरतीमध्ये आम्ही वयवाढ देऊ. मग आता 2022-23 मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना विशेष बाब म्हणून अर्ज सादर करण्यासाठी काय केलेलं आहे, आत्ताच्या या 2025च्या भरतीमध्ये पात्र ठरवलेलं आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं 2022ला वय बसत नव्हतं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं 2022-23ला ह्या वर्षी जर समजा ओपनच्या कॅन्डिडेटचं 33 वय असेल तर तो आता जरी या ठिकाणी 23 नंतर म्हणजे आता जरी तो 35चा जरी झाला असला त्यावेळेस जर तो त्याचं वय 33 असेल याचं कास्टमधल्या उमेदवाराचं, ठीक आहे, कॅटेगरीमधल्या उमेदवाराचं, तर तो आता पात्र आहे. आणि जर तो ओपनचा उमेदवार असेल, अनरिझर्वचा, त्यावेळेस जर त्याचं 28 वय असेल आणि आता जरी त्याचं वय वाढून 32-33 झालं असेल तरीसुद्धा तो आता या ठिकाणी 2025च्या भरतीमध्ये पात्र असणार आहे, असा याचा अर्थ होत आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्या. बाकी ज्या भरत्या असतात, जसं की वारंवार तुम्हाला सांगतो की ससून रुग्णालयाचा फॉर्म भरा, महाराष्ट्र शासनाची भरती आहे, तर यासाठी भरपूर ऑलरेडी जास्त वय असतं मित्रांनो. इथं जर आपण बघितलं, मी तुम्हाला सांगितलं की पुरुषांनी कक्षसेवकसाठी भरा, महिलांनी आयासाठी आवर्जून भरा, बाकी पण तुम्ही भरू शकता, परंतु फी वेगवेगळी असल्यामुळे पैसे जास्त जातील फॉर्म भरायला, म्हणून म्हटले कमीत कमी 2 तरी तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरायचे. मग यासाठी ऑलरेडी वय काय असतं मित्रांनो, जास्तच असतं. जसं की ओपनला जर बघितलं तर 38 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी ओपनसाठी वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे. आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, इथं स्पष्टपणे तुम्हाला दिलेलं आहे की 10वी पासवरून ह्या सगळ्या भरत्या आहेत. पगार पण या ठिकाणी 47,000पर्यंत तुमचा वाढत जातो, 15,000 ते 47,000 आहे. आणि त्यानंतर वय वाढ जर इथं द्यायची काही गरज नाही, ऑलरेडी त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, सुरुवातीलाच सरळ सेवेला 18 ते 38 ओपनसाठी दिलेला आहे. आणि या ठिकाणी मागासवर्गीय उमेदवार असेल तर त्याला किती दिलेलं आहे मित्रांनो, 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा दिलेली आहे. बाकी सरळ सेवेला पोलीस भरतीला वय कमी असतं, त्यामुळं भरपूर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वप्न एक एक वर्षावरून, काही काही महिन्यावरून, काही काही दिवसावरून हुकत असतं. त्यामुळे या ठिकाणी पाठीमागे कोरोनामुळे भरती आली नव्हती, त्यावेळेस तत्कालीन विद्यार्थ्यांनी मग संघर्ष केला होता, आंदोलन केलं होतं, त्यामुळे ती वयवाढ त्यांना भेटलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. बाकी या ठिकाणी बाकी जे ठाणे महानगरपालिका असेल, नागपूर महानगरपालिका असेल किंवा इतर सरळ सेवा असेल तर त्यांना हे वय आहे. तर जे विद्यार्थी वयामध्ये बसत आहेत, पात्रतेमध्ये बसत आहात, त्यांनी ह्या 40,000 मेगा भरती ज्या आहेत, आता कोणकोणती पदं आहेत ते 40,000 मेगा भरतीमध्ये, ते आपल्या यूट्यूब चॅनलला, EXAMWADI YouTube चॅनलला मी टाकलेलं आहे. याची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, तिथून तुम्ही काय करा, पाहून घ्या कोणकोणती पदं आहेत. आणि फॉर्म भरले नसेल तर तात्काळ भरा मित्रांनो, जे सध्या सुरूच आहेत, हे जे काही 4-5 फॉर्म सुरू आहेत सध्या, बाकीचे अपकमिंग कधीही कोणत्याही क्षणी पोलीस भरती सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे, तलाठी भरती कधीही येऊ शकते मित्रांनो. अशा बाकी महानगरपालिकेची 29,000 जवळपास भरती अपकमिंग आहेत, हे कोणतीही कधीही येऊ शकते, त्यामुळे त्यासाठी तयारीत राहा. हा 40,000 जागांचा व्हिडिओ आवर्जून पहा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं सरळ सेवा भरतीची 99 रुपयाची जी ऑफर आहे ती ऑफर संपण्या अगोदर आपल्या इतर विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांना सांगा मित्रांनो. यामध्ये सगळं काही तुम्हाला भेटत आहे, सगळ्या एवढं जर स्क्रीनवर दिसतंय हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटतंय मित्रांनो. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK, सगळ्यात महत्त्वाचं ई बुक्स तुम्हाला अगदी छोटे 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 जे लागतात, एवढं जर बाजारामधून घ्यायचे म्हटलं तर मित्रांनो शक्य होत नाही, कारण ह्याला जर बघितलं तर जवळपास आपले 10 ते 12 हजार रुपये जातील पुस्तक घ्यायला. आपण ई बुक जे आहे ते अगदी माफक फीमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये जरी दिलं तरी 4,500 रुपये त्याचे होतात, परंतु आपण हे काय करतोय, सर्व ई बुकसुद्धा फक्त 99 रुपयाच्या ऑफरमध्ये, 99 रुपयामध्ये सगळं कंटेंट तुम्हाला भेटत आहे, व्हिडिओ लेक्चर पण याचे तुम्हाला भेटत आहेत. तर अधिक माहितीसाठी काय करायचं आहे, तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा किंवा डायरेक्ट 99 रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की सगळं कंटेंट तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. अपडेट भेटण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनल दिला आहे, तो सुद्धा तुम्ही जॉईन करा आणि काही जरी विचारायचं असेल तर या नंबरला कॉल करा. धन्यवाद.